देशभूषणमध्ये सर्वांचे स्वागत. आज आपण माण तालुक्यातील थदाळे या ठिकाणी आलेलो आहोत. आज आपल्या Mandesh Bhushan सोबत आहे ते तुकाराम शिंगाडे आहेत. खरं तर ते पेंटिंग कॉन्ट्रॅक्टर म्हणून काम करत आहेत आणि व्यवसाय सांभाळत ते आज यशवंत सेनेचे नवी मुंबईचे उपजिल्हा प्रमुख म्हणून काम करत आहेत. खरं तर त्यांचा हा प्रेरणादायी प्रवास आहे. हा प्रवास कसा केला या संदर्भात आज आपण त्यांच्याशी मनमोकळेपणाने गप्पा मारणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
एक सांगा, खरं तर हा नवी मुंबईपर्यंतचा तुमचा प्रवास आहे. माण तालुक्यातील थदाळेसारख्या गावापासून आज नवी मुंबईचे यशवंत सेनेचे उपजिल्हा प्रमुख म्हणून काम करत आहात. पहिल्यांदा काय मनात आलं की उपजिल्हा प्रमुख पदावर ज्यावेळी तुमची नेमणूक झाली त्यावेळी?
मला यशवंत सेनेचं पद हे पहिलं मला ऐरोली विधानसभा प्रमुख म्हणून मला माननीय माधवरावजी गदे साहेब यांनी आणि अभिजित कोकरे साहेब यांच्या माध्यमातून मला ती मिळाली. आणि मला राजकारण करण्यापेक्षा समाजकारण आणि जनतेला समाधान करण्यासाठी मला एक पहिल्यापासून एक आवड आहे. आणि त्यातून अभिजित कोकरे साहेबांनी मला एक नवी मुंबईचं एक स्थान म्हणून पहिली विधानसभा दिली होती आणि त्या विधानसभेच्या नंतर तिथली एक मोकळी जागा खाली झाली आणि नंतर माधवभावांना परत समजलं की आता नवी मुंबईची उपजिल्हा प्रमुख कुणाकडे सुचवाय, म्हणून मला नवी मुंबईची एक धुरा सांभाळण्यासाठी, जनतेची समाजसेवा करण्यासाठी ही मला नवी मुंबई उपजिल्हा प्रमुखपदी माझी नियुक्ती आता केलेली आहे.
धन्यवाद. आई वडील काय करतात तुमचे?
आई वडील ही पहिल्यापासून शेतीचंच काम करतात आणि बकरी आहेत, बैल आहेत आणि शेतीचा पहिल्यापासून त्यांना आवड असल्यामुळं ते दोघं आई वडील शेतीच करतात.
बरं, तुमचा शैक्षणिक प्रवास कसा झाला आणि कितवीपर्यंत शिक्षण झालेलं आहे?
माझं शिक्षण पहिल्यापासून एक आमचं छोटं कुटुंब होतं आणि शिक्षणाची बेस पहिली खर्च जास्त होत असल्यामुळं माझी शिक्षण सातवीच आहे.
सातवी.
हा, सातवी शिक्षण झालं.
बरं, सातवी शिक्षण झाल्यानंतर पुढे काय?
त्यानंतर मला सातवी शिक्षण करत असताना मला थोडं मध्येच ते आजारी पडल्यामुळं मला थांबावं लागलं आणि खर्च आपल्याकडे एवढे पैसे नसल्यामुळे त्यानंतर मी बँगलोरला गेलो आणि त्या ठिकाणी बाबासाहेब पोलानी पेंटिंग कॉन्ट्रॅक्टर आहेत, त्यांनी मला त्या ठिकाणी मला काम करण्याची संधी दिली आणि एक वर्षभर त्यांच्याकडे मी पेंटिंगचं काम करत असताना एक वर्षभर करून नंतर मी गावी आलो. आणि हे पण नंतर मला शंकर सूर्यवंशी यांनी मला मुंबईला घेऊन गेले ते. तर मी त्यांना म्हणलं की मला काम करण्यासाठी मुंबईला यायचंय. मग तिकडे मी मुंबईला गेलो आणि स्वतः हाताने काम करत एक वर्ष 2 वर्ष मी केले. नंतर मला एशियन पेंटच्या माध्यमातून मला 6 वर्ष सुपरवायझरचं म्हणून काम मला भेटलं. त्या ठिकाणी माझ्या एशियन पेंटमध्ये बरीच ओळख झाली आणि लोकांची बी मुलांची काम करण्याची कुर्ला नाक्यावरती ओळख होत होत गेल्यामुळं त्या ठिकाणी माझं नाव थोडं उच भरायचं होत गेलं की यांच्याकडे काम आपलं कसं आहे पेमेंटच्या संदर्भात किंवा कामाच्या संदर्भात सगळ्यांची ओळख झाली, ओळख
म्हणजे व्यवसायातले सगळे ओळख झाले, व्यवसायातलं म्हणजे त्या निमित्तानं अनुभव गेला, व्यवहाराचा ओळख झाले सगळ्यांची.
अनुभव होत गेला. अनुभव होत गेला तर त्या ठिकाणी आर्किटेक्ट बेस नंतर वाढत गेली आणि त्यानंतर मी काम करत करत आर्किटेक्टची लाईन नंतर मला भेटली, स्वतःचा स्वतःचा बिझनेस चालू केलेला. आता
बरं, मला सांगा, आता व्यवसाय करता तुम्ही पेंटिंगचा, व्यवसायातून समाजकार्याला कसा वेळ देता, म्हणजे नियोजन कसं असतं तुमचं वेळेचं?
माझं कसं आहे की लेबर माझी साईटवरती जातात आणि काम करत करत असताना की मला त्या ठिकाणी माननीय आमचे नवी मुंबईचे आता सध्याचे शिवसेनेचे मोठे हे आहेत, जिल्हा प्रमुख आहेत आणि संपर्क प्रमुख आहेत विजय चौगुले साहेब, त्यांच्या माध्यमातून मला, हा ते सातारचेच आहे सध्या, शिवसेनेचे मोठे कार्यकर्ते आहेत आणि त्यांनी मला त्या ठिकाणी एक स्थान दिलेलं आहे आणि त्या माध्यमातून मला ते काम करण्याची मग नवी मुंबईमधून जे संघटनेचं काम करण्याची उभा माधवभावने केली तर त्या अभिजित कोकरे साहेबांनी मला त्या ठिकाणी मला विधानसभेचं काम करण्याची संधी दिली आणि काम
आपले सातारचेच आहेत विजय चौगुले. बरं, एक सांगा, खरं तर आता तुम्ही सगळेच माहिती सांगितलेली आहे, पण असं का मनात आलं की आपण आता यशवंत सेनेचं काम करावं? कसं मनात आलं आणि कशी सुरुवात झाली तुमची तिथून?
एक यशवंत सेनेची काम करण्याची संधी म्हणजे मला पहिली समाजाचं मला पहिलं काम करण्याची इच्छा आहे आणि आपला समाज हा तळागाळात आहे ते त्यांना वरती घेऊन जाण्याचं काम हे माझ्या हृदयातच आहे आणि ती मला पहिल्यापासून आवड, हे समाजकारण आणि समाजाला वरती कसं घेऊन जायचं ही पहिल्यापासून मलाच आवड आहे.
बरं, पहिल्यांदा पद तुमचं यशवंत सेनेत कुठलं होतं? म्हणजे
पहिल्यापासून मला डायरेक्ट मला सुरुवातीला नवी मुंबई यशवंत सेना ही विधानसभाच डायरेक्ट माझ्याकडे दिली.
सुरुवात मोठी जबाबदारी एका मतदारसंघाची,
मोठी जबाबदारी माधवभाऊनी आणि अभिजित कोकरे साहेबांनी ही मोठी माझ्याकडे जबाबदारी पहिली दिली, कारण ओळख त्या ठिकाणी जास्त असल्यामुळे ती माझ्याकडे ती सूत्रसंचालन दिली.
आणि नंतर मग जिल्ह्याची जबाबदारी उपजिल्हा प्रमुख.
हा, नंतर आता गेल्या 4 महिन्यापासून आता यशवंत सेनेची माझ्याकडे नवी मुंबई उपजिल्हा प्रमुखपदी आता 4 महिन्यापासून माझ्याकडे दिलेली आहे. आणि माझ्याकडं माधवभाऊनी एकच सांगितले की जबाबदारी लाचार हितातली नको आहे. जनतेने रात्रीचा फोन जरी केला किंवा कोणी जनतेने कुठला पोलिटिशियनचा असू द्या, हॉस्पिटलचा असू द्या, की माझ्याकडे असं नाही कळायला पाहिजे की बाबा की तुमची यशवंत सेना काम करत नाही आणि बाबा की ही जबाबदारी कशी काय तुम्ही दिली. ती भाऊ जरी तिकडे झोपले असले तर जबाबदारी आमच्याकडे दिली. आम्ही ऑल महाराष्ट्रामध्ये यशवंत सेनेची ज्या ज्या ठिकाणी कार्यकर्ते नेमलेले आहेत त्या त्या ठिकाणी स्वतःहून भाऊंकडे न जाता डायरेक्ट आम्हाला कॉल आला तर आम्ही त्या ठिकाणी स्वतःहून जाऊन ते जनतेची समाधानी आम्ही करतो आणि त्यांची जी काय अडचण असेल ती आम्ही दूर करून जातो.
बरं, आता असं सांगा, म्हणजे यशवंत सेना आपले कार्यरत आहेत. आजही बघितले तरी महाराष्ट्रातील किंवा जिल्ह्यातील अक्षय ग्रामीण भागापर्यंत आजही आपल्याला यशवंत सेनेचा बोर्ड दिसतो. आणि मग बघणाऱ्याला किंवा नवीन पिढीला प्रश्न पडतो की हे कुणी स्थापन केलेले आहे आणि कसा त्याचा प्रवास आहे तो?
ही यशवंत सेना ही BK कोकरे साहेबांनी स्थापन पहिले केली आणि त्यामधून त्यांनी पंढरपूर या ठिकाणी अतिशय मोठा ऑल महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठा त्यांनी महामेळावा म्हणून माननीय आपल्या राज्याचे पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांना त्यांनी निमंत्रित केलं आणि बहुसंख्येनं समाज या ठिकाणी पंढरपूर ठिकाणी मेळावा मोठा घेतला आणि ते त्यानंतर त्यांचा कार्यक्रम मोठा झाला. सगळा समाज आपला जे त्या ठिकाणी नंतर गेला आणि काही दिवसानं BK कोकरे साहेब ही जनतेच्या समोर कुठे दिसतच नव्हते. त्या ठिकाणी काय झालं आम्हाला एक त्यांची कल्पना नव्हती आणि नंतर लोकांना वाटलं की कोकरे साहेब कुठे आहेत कुठे आहेत, तर त्यांचा परत वारसा पुढे आम्हाला काय भेटला नाही. आणि नंतर मग ही संघटना जी आहे तर ही यशवंत सेना आता ही पूर्ण चालवायची पुढं. तर हे नंतर पांडुरंग गर्दे मास्तर आहेत, ते कुर्ल्या राहिले. मग त्यांच्या हृदयामध्ये होती की ही आपल्याला आता धनगर समाजाला वाली आता कोण आहे, तर मग आपण थोडं सगळ्यांना विचारत घेऊ की पुढे चालवण्यासाठी आपण विचार करूया. तर ते मास्तरांनी मुंबईमध्ये एक गजी टोलाच्या स्वरूपामध्ये त्या ठिकाणी यशवंत सेना ही कार्यरत असून हे पुढाशीच चालावी त्या उद्देशाने त्यांनी स्वतःहून सगळ्यांना पश्चिम महाराष्ट्रामध्ये जेवढे गजी टोल आहेत हे कार्यकर्ते सगळ्यांनी एकत्रित घेऊन ते कार्यक्रम करू ही यशवंत सेनेचं नाव आतापर्यंत जे ठेवलं त्यांच्या माध्यमातून पुढे चाललेलं आहे. आणि नंतर गर्दी मास्तर गेल्यानंतर काय काळानंतर तर ते थांबवण्याचा प्रयत्न झाला. नंतर त्यांच्या चिरंजीव हे महादेव गर्दे मास्तर साहेब आहेत, त्यांनी सुद्धा परत तेच वडिलांचा वारसा पुढे घेऊन चालवण्याचा प्रयत्न केला. आणि मग ते त्यांना वाटलं की यशवंत सेना आपल्या वडिलांनी पुढे चालवण्याचा प्रयत्न, पण आता कोण चालवण्यासाठी पुढे आहेत का? हे राष्ट्रीय समाज पक्षी महादेव जानकर साहेब होते, त्यांनीही घेतली होती, पण सोडून दिली, त्यांनी राष्ट्रीय समाज पक्ष घेतला.
त्यांनी स्वतंत्र
तर चांगली गोष्ट आहे की ती बी आपल्या समाजाचं काम करतायत. आणि त्यानंतर माधवभाऊला वाटलं की ही महादेव जानकर साहेब चालवतील, पण त्यांच्या हातून थोडस काय वेगळे झाले, पक्ष केला.
नवीन पक्ष त्यांनी केला,
आणि ही यशवंत सेना ही समाजासाठी यशवंत सेना आहे, पक्ष नाही. आणि मग नंतर माधव भाऊने ते संघटनेचं काम त्यांच्या हाती सूत्र राजू जांगळे साहेबांच्या, महादेव अर्जुन साहेबांच्या, अभिजित पोकळे साहेबांच्या माध्यमातून सगळ्यांच्या विचाराने एक हिरा व ही यशवंत सेना आता हिरा कोण आहे, तर ही हिरा ओळखला ही सगळ्यांनी आणि मुंबईमधून त्यांना एक स्थान म्हणून त्या मानपूर या ठिकाणी त्यांची नियुक्ती केली यशवंत सेनेची बाबा की कोण आहे सरसेनापती म्हणून त्यांना ते माधवभावना करण्यात आलं.
राज्याच्या ठिकाणी
आणि माधवभावनानंतर ही ऑल महाराष्ट्रामध्ये सगळ्यांना ही काम करण्याची संधी दिली की बाबा की ज्याला गरज आहे ती सगळ्यांनी करून घ्या.
बर, आता खरं तर तुम्ही प्रवास सांगितला यशवंत सेनेचा, पण अजून एक प्रेक्षकांना प्रश्न पडतो किंवा नवीन लोकांना किंवा नवीन पिढीला की समाजासाठी काम करते आपले धनगर समाजासाठी, पण राजकीय क्षेत्रात ही कार्यरत आहे का? म्हणजे काय उमेदवार किंवा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत हे यशवंत सेना कार्यरत आहे का? कसा येतो प्रवास?
नाही नाही, कार्यरत यशवंत सेना ही कार्यरत आहे. आम्ही आम्ही प्रत्येक आता बीजेपीला आम्ही सपोर्ट केला होता की आम्हाला आरक्षण द्या, आम्ही तुमच्या पाठीची राजकीय सगळं जेवढे आहे यशवंत सेनेचे जेवढे पदाधिकारी आहेत, सगळे समाज आहे, आम्ही तुमच्या पाठीशी.
म्हणजे राजकीय दृष्ट्या कसं आहे त्यांचं?
आम्हाला
म्हणजे आरक्षणाचा प्रश्न तसाच थांबला का?
मुद्द्यावरती थांबला गेला.
म्हणजे अजून पूर्ण सुटला नाही.
आम्हाला आरक्षण ऑलरेडी आहे, फक्त काय केले की फसवणूक कुठे केली, रच आहे तिथे ड करून ठेवलेलं. आम्हाला ऑलरेडी आम्हाला मागायची गरज नाही दुसऱ्या समाजासारखी, फक्त आम्हाला ऑलरेडी आहे, फक्त तुम्ही ड चा र करायचा आहे. कारण आमचं ऑलरेडी तिथे पडलेलं आहे.
तुमची ती जी मागणी आहे म्हणजे आरक्षणाची, अजून ती लढाई तशीच आहे, म्हणजे पूर्णत्वाकडे गेलेली नाही,
हो, लढाई आमची चालूच आहे, आमची लढाई चालूच आहे. आणि नंतर आम्ही आता राज्याचे उपमुख्यमंत्री सध्या आहेत, त्यावेळेस मुख्यमंत्री ज्यावेळेस होते त्यावेळेस आम्ही त्यांना पाठिंबा दिला. धनगर समाज हे अति मोठं हे आहे, सूत्र आहे, पण कसं आहे की आम्ही जनतेच्या पुढे जातोय आणि जनता संगम घेऊन पक्ष वाढवण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. आता जी शिंदे साहेबांनी सांगितलं आम्हाला की बाबा की आम्ही तुम्हाला आरक्षणाचा मुद्दा तुमचा सोडवू, पण अजून पण त्यांनी काय सोडलं नाही. पण आम्ही सध्या ते काम निलंबित राहिलं नाही, पण आम्ही ते करून घेणारच आहोत.
प्रलंबित राहिलाय,
आता हे दिसेल काही कालांतर यशवंत, कारण यशवंत सेनेला गरज आहे आणि यशवंत सेनेमुळे ही सगळ्या समाजाला आणि पक्षाला गरज आहे. तर आम्ही कारण बीजेपीला आम्ही सपोर्ट केला तर एवढी मोठं बीजेपी गेलीच नसती.
म्हणजे त्यांना मदत केल्यामुळे पक्ष सत्तेत आहे. बरं, जे काही म्हणजे आता समाजाच्या राजकीय क्षेत्रात लोक म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत उभे राहतात, तिथं यशवंत सेनेचं काम कसं आहे?
हो, यशवंत सेनेचं ज्या त्या तालुक्यामध्ये, गावामध्ये, जिल्ह्यामध्ये, राज्यामध्ये हे एक नंबर ज्या त्या प्रकारे चाललेले आहे. कारण काय की ज्या ठिकाणी अडचण काय हॉस्पिटलची असू द्या, पोलीस त्या पक्षाची काय कार्यकर्ते कधी कधी उभा राहत नाहीत, त्या ठिकाणी परत यशवंत सेनेचे कार्यकर्त्यांना फोन केला जातो, मग त्या ठिकाणी स्वतःहून त्या ठिकाणी जाऊन ते काम करतायत आणि त्यांची जी काय अडचण आहे दूर करतायत ते लोक. कारण माधवभाऊन त्यांना ते सांगितलेलं आहे की समाजकारण आणि राजकारण साईडला ठेवून त्या ठिकाणी आपला माणूस तळाखाली अडचण आहे त्यांना ती दूर करण्याची गरज आहे.
म्हणजे आपल्या माणसाची अडचण दूर करणं, कसली अडचण असू द्या, म्हणजे
दूर करायचं, दूर करण्यासाठी. तिथं यशवंत सेनेला तिथं जातपात बघत नाही, तिथं अडचण येतात. आणि आता मी ऐरोली विधानसभा प्रमुख होतो, आता उपजिल्हा प्रमुख आहे. आता मला काय लोकांचं फोन येतात, इथं समाज फोन येतात की पॉलिटिशियनची अडचण आहे, हॉस्पिटल. मी स्वतः मी तिथं समाजकारण बघत नाही, मला राजकारण करायचं नाही किंवा काय, मला समाजसेवा करायची आणि त्या इथं समाजासाठी मला झटणं गरजेचं आहे आणि मी झटत राहतो.
म्हणजे कुठल्याही जातीचं आहे हे बघत नाही,
मी तिथं माझा धनगर समाज आहे असं मी उल्लेख तिथं कधीच करत नाही.
कुणी असू द्या, सर्वांना मदत करणं
हा, कोणी असू द्या, तिथं मला कसं आहे, कारण नुसतं मी समाजकारण म्हणजे समाजवादी करत बसलो तर नाही, मी 18 पगड जातीची लोकसंख्या तिथं माझ्या विभागात तिथं राहतात आणि त्या विभागात सगळ्यांची मी काम करतो आणि सगळ्यांना आधार मी त्यांना संगती घेऊन आणि मी त्यांच्या संगती असून मला त्याच्यामध्ये भेटलेलं आहे की, कारण माझ्या वैयक्तिक हितातले मला ते उपजिल्हा प्रमुख मला एवढे भेटले नाही, कारण सगळ्याच्या सहभागातून ते मला भेटलेले आहे.
म्हणजे समाजापुरतं न बघता म्हणजे नुसतं समाजापुरतं न काम करता सर्वांसाठी काम, म्हणजे यशवंत सेनेचंच तसं आहे की बाबा समाजाबरोबर इतरांना आपण मदत करू.
सर्वांसाठी, सर्वांसाठी. हो, बरोबर आहे.
शेवटी
नुसतं समाज करून बी फायदा नाही.
समाजापेक्षाही पुढे जाऊन आपल्याला सर्वांच्या बरोबर जाऊन कार्यरत काम करायचं आहे आणि त्या पद्धतीने तुमचं काम सुरू आहे.
हो. हो.
आणि आता उपजिल्हा प्रमुख म्हणून तुम्ही कार्यरत आहात. आणि सर्वात आनंदाची बाब की यशवंत सेना जो आज तळागाळात वाडी वस्तीवर पोहोचलेला आहे त्याची जबाबदारी आज तुम्ही पार पाडत आहे.
हो.
खरं तर अजून एक आनंद वाटतो की व्यवसाय सांभाळत तुम्ही हे काम करत आहात.
हो.
खरं तर व्यवसाय आणि समाजकारण किंवा समाजाचं काम करणं ही फार अवघड बाब आहे, पण आज ते तुम्ही जबाबदारी पार पाडताय.
होय की.
खरं तर माणदेश भूषणच्या प्रेक्षकांना एक सांगावंसं वाटतंय की मानसारख्या दुष्काळी तालुक्यातील म्हणजे अक्षर थदाळे गाव हे एक म्हणजे काय म्हणतो आपण दुष्काळातलंच म्हणण्यापेक्षा माळावरचं गाव आहे आणि या माळावरच्या गावच्या सुपुत्रानं पेंटिंग कॉन्ट्रॅक्टर व्यवसाय सांभाळत आज उपजिल्हा प्रमुख नवी मुंबईची जबाबदारी पार पाडत आहेत.
माळावर.
खरं तर त्यांनी बोलताना सांगितलं की राजकारणात म्हणजे थोडा सक्रिय भाग असतो, पण समाजासाठी काम आहे आणि सर्वांसाठीच, म्हणजे स्वतः समाजासाठी काम करत नाहीत. तर मुलाखती दरम्यान त्यांनी सर्व गोष्टी आपल्या बोलता सांगितलेल्या आहेत. खरं तर तुकाराम शिंगाडे साहेबांना माणदेश भूषणला मुलाखत दिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद आहेत. आणि त्यांच्या भावी जी वाटचाल आहे, सामाजिक आहे, व्यावसायिक वाटचाल आहे, या सर्व वाटचालीस माणदेश भूषण परिवारातर्फे मनपूर्वक शुभेच्छा.
नमस्कार.